धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येते की, तसेच पिंपळनेर पोलीस स्टेशन तर्फे आवाहन करण्यात येते की
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंग मोठ्या प्रमाणात उडवले जातात. यात लहान मोठे सर्वच जण सहभागी होत असतात. अशा आनंदाच्या वातावरणात दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाच्या वतीने ठोस पावले उचलली जात आहेत. मकर संक्रांतीच्या सणानिमित्ताने पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केला जातो. झाडांमध्ये किंवा रस्त्याच्या कडेला अडकलेल्या या मांजामुळे अनेक नागरिक गंभीर जखमी होऊ शकतात. याचा सर्वाधिक त्रास पक्ष्यांनाही होतो. या पार्श्वभूमीवर चोरून नायलॉन मांजाची विक्री करणारे मांजाचे डीलर आणि उत्पादक यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. दरम्यान नायलॉन मांजा विक्रीवर बंदी असतानाही त्याचा वापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून पिंपळनेर पोलिसांनी शहरातील अनेक दुकानात जाऊन तपासणी केली, मात्र कुठेही नायलॉन मांजा विक्रीस आढळून आला नाही. नायलॉन मांजाच्या वापरामुळे राज्यातील काही भागात नागरिक व पक्षी जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या घटनांना आळा घालण्यासाठी शासनाने नायलॉन मांजाच्या उत्पादनावर बंदी आणण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच ऑनलाईन मांजाची विक्री केली जात आहे अशा ठिकाणी कठोर कारवाई करण्याचे आणि मांजाचा वापर टाळण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे जनजागृती केली जात आहे. पिंपळनेर तालुका साक्री येथे पोलिसांनी नायलॉन मांजाचा वापर व विक्री करू नये यासाठी ठिकठिकाणी जाऊन जनजागृती केली आहे. तर शहरातील अनेक पतंग विक्रीच्या दुकानात जाऊन पोलिसांनी तपासणीही केली आहे. तसेच मांजा विक्री, उत्पादन आणि मांजामुळे घडणाऱ्या घटनांची माहिती देण्यासाठी टोल फ्री क्रमांक अथवा पिंपळनेर पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी केले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Dhule जिल्हा पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येते, तसे की पिंपळनेर पोलीस स्टेशन तर्फे आवाहन करण्यात येते की मकर संक्रांत हा सण जवळ येत असल्या कारणाने पतंग उडवण्यासाठी जो नायलॉनचा आणि चायनीजचा मांजा वापरला जातो त्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे मनाई आदेश करण्यात आलेला आहे. कोणतेही दुकानदार कोणत्याही प्रकारे नायलॉनचा मांजा वापरणार नाहीत, विक्री करणार नाहीत. जर का आपण नायलॉनचा आणि चायनीज मांजा विक्री करताना आढळले तर आपल्यावर भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेहतीस प्रमाणे तसेच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Yeah.